तर आज मी सकाळी बनवलेले नाश्त्यासाठी डोसे आणि कधी नाही ती आज माझं एकदम मेजरमेंटमध्ये नाश्ता झालेला किंवा कमी किंवा जास्त असा होतो माझ्याकडनं, पण आज परफेक्ट मेजरमेंटनुसार मी कमी घातलं होतं आणि ते बरोबर सगळ्यांनी खाऊन एकही उरला नाही. त्यानंतर ही बनवली आहे मी चटणी आणि हे आहे बटाट्याची भाजी की जे डोशासोबत खायला, आणि हे बटर, कारण छान लागतं बटर लावल्यानंतर डोशाला. आणि मग तरी तर माझी चालली आहे नाश्त्याची तयारी. हा आहे आमचा नाश्ता. तर चटणी, बटाट्याची भाजी आणि ते. त्यानंतर इथं मी लंच पॅक करत आहे ह्यांचा आणि त्यासाठी मी श्रावणी घेवडा, कढी, चपाती आणि भात असं लंचमध्ये बनवलेलं होतं आज. आणि हा झाला ह्यांचा टिफिन पॅक. त्यानंतर मी नंतर एक पार्सल आलेलं माझं, तर मी ते पार्सल घ्यायला गेलेली. त्यानंतर मी हे ऑर्डर केलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते काय बनवलं आहे, काय घेतलं आहे. कारण हे पार्सल मी खूप दिवसापासून वाट बघत होते आणि मला सेम भेटत नव्हतं आणि ज्यावेळेस ते सेम भेटलं मला त्यावेळेस मी ते ऑर्डर केले. ज्यावेळेस मला हे भेटलं की अवेलेबल झालं ऑनलाईन, त्यावेळेस मी हे मीशोवरनं ऑर्डर केलेलं आहे मी. तर मी ही पटकीनं बुक केलं आणि लगेच खूप कमी ह्या पैशामध्ये हे मला भेटलेलं आहे. तर मी सगळ्यात पहिलं लगेच बुक केलं. सेम कलर नाही भेटला कारण ऑलरेडी हे माझ्या एका पहिल्या कपाटला मी बसवलेलं आहे. तर हे बघू शकताय तुम्ही, तर पूर्ण असा माझ्या कपाटाचा लुक चेंज झालेला आहे. तर हे छोट्या कपाटाचं ऑलरेडी आम्ही पहिलंच लावलेलं होतं, तर मला सेम हवं होतं दोन्हीसाठी, पण कलर काही सेम भेटला नाही. तर तुम्ही पण घेऊ शकतात, खूप छान आहे आणि कपाटाचा पण खूप छान लुक आला आहे. So bye bye.